काळोखाला चिरत जाणारा शीतल चंद्र तू, अभेद्य अन अजय शरदचंद्र तू. युवकांची चेतना तुम्ही, कार्याची प्रेरणा तुम्ही, संस्काराचा स्रोत तुम्ही, विचारांचा आधार तुम्ही, ध्यास आमुचा श्वास तुम्ही अन जगण्याचा विश्वास तुम्ही. देशाचे नेते माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, आपणास उद्दंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, कोपरगाव शहर व तालुका. विधानसभा निवडणूक 2024मध्ये विश्वास ठेवून मतदान केलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी संदीप वरपे आभार मानतो आणि ही जनसेवा अशीच पुढे चालू ठेवू हा विश्वास देतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये काम करू इच्छित असणाऱ्या सर्वांसाठी सदस्य नोंदणी सुरू करीत आहोत. संपर्क भावेश थोरात 8877787788, सुनील वरपे 9359301661, ऋतुराज काळे 7020495886.